नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश जानराव, Shubham ॲग्रो यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 6 फेब्रुवारी 2026. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन येत होते की अद्रक बियाण्याला काय भाव राहतील आणि काय भाव घ्यायला पाहिजे बियाणं आणि सरासरी कुठपर्यंत भाव राहू शकतात, किती वाढतील, किती कमी होतील. ज्या शेतकऱ्यांना बियाणं घ्यायचं आहे त्यांचे पण फोन येत आहे आणि ज्यांना बेणे देणं आहे त्यांचे पण फोन येत आहे की कसं करायला पाहिजे, कुठपर्यंत भाव राहतील, काय आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण मार्केटमध्ये एक बाजारभावाचा अंदाज पुढे काय राहण्याची शक्यता आहे आणि डेली अपडेट पण देत असतो, पण आपल्या वेळेनुसार आपण जसं शक्य झालं तसे व्हिडिओ बनवत असतो शेतकरी मित्रांनो. तर बेण्याचे बाजारभावाच्या संदर्भात जर एक बघायचं आपल्याला, तर तत्पूर्वी आपण एका काय करू, एक आजचे जे बाजारभाव जे चालू आहे तर या बाजारभावावर एक नजर टाकू. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या अद्रक उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर सर्वात आधी आमचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, आजचे बाजारभाव जे आहेत तर आज आपण बघितलं बऱ्याचशा ठिकाणी आज बाजारभाव जे आहेत तर एक 46, 47, 48, 49, 50 पर्यंत पण नाही का आजच्या बाजारभावाचे रेट जर बघितले आपण तर चालू आहे. याच्यात काय होतं, थोडंसं मध्ये जरा वाद चालू झाले, बरेचसे यूट्यूबवर जे आहेत त्यांच्यावर नाही का ट्रोल करणं लावलं आणि बऱ्याचशा व्यापाऱ्यांचा नाही का दबाव पण यूट्यूबर जे होते त्यांच्यावर नाही का टाकण्यात आला. त्यांचे व्हिडिओ पण आम्ही बघितले आणि ऑडिओ क्लिप पण नाही का बऱ्याचशा व्हायरल झाल्या. तर याच्या माध्यमातून जे यूट्यूबर जे होते, जे शेतकरी बांधवांसाठी खूप चांगलं काम करत होते, याच्यात तरी खूप महत्त्वाचं काम होतं ते की, पण त्याच्यावर काय झालं, त्यांच्यावर थोडा दबाव आणि प्रेशर टाकण्याचा नाही का प्रयत्न केला गेला. पण शेतकरी मित्रांनो, जर आपण बघितलं तर सोशल मीडिया आहे ही काही दबल्या जात नाही. जर ते जर खरंच कोणाकडून जर पैसे घेऊन जर नाही का हे काम करत असते तर कदाचित दबले असते ते, पण ते निस्वार्थ आणि निरपेक्ष असं काम करत आहे, त्याच्यामुळं त्यांचे कोणावर नाही का दबाव टाकण्याचा काही असर होईल असं तरी मला कधी कदाचित वाटत नाहीये. कारण की त्यांचं काम हे शेतकऱ्यांसाठी निस्वार्थ आणि निरपेक्ष आहे. कोणाचाही ते एकही रुपया घेऊन नाही का काही दबलेले नाहीये किंवा कोणाचे पैसे घेऊन नाही का ते भाव सांगत आहे असं मला तर वाटत नाही कदाचित. आणि शेतकऱ्यांसाठी खूपच त्यांचं नाही का चांगलं कार्य आहे आज. कारण की मी स्वतः बऱ्याचशा शेतकऱ्यांसोबत नाही का एक 10 वर्षापासून संपर्कात आहे, जे आलं उत्पादक शेतकरी जे आहेत आणि त्यांना किती किती झाडं बसलेले आहे, काय झाडं बसलेले आहे याची चांगली जाणीव आहे आणि तसे अनुभवी शेतकरी पण नाही का माझ्याकडे आहे.
आणि शेतकऱ्यांचं पण ज्यावेळेस नाही का आम्ही ग्राउंड लेवलला काम करतो त्यावेळेस शेतकऱ्यांचं पण खूप असं समाधानकारक आम्हाला नाही का उत्तर मिळतंय की खूप जबरदस्त आणि चांगलं काम झालं की जेव्हापासून यूट्यूब चॅनलवरती नाही का तुमचे व्हिडिओ यायला लागले कंटिन्यू, त्याच्यामुळं आम्हाला नाही का भाव निश्चित कळताय की काय भाव चालू आहे. म्हणजे याचं कारण सांगायचं म्हणजे असं झालं शेतकरी मित्रांनो, आज जर नाही का 45 रुपयाचे भाव चालू आहे आणि एक सिंपल उदाहरण देतोय मी, जास्त मोठं नाही, एक आज जर 45 रुपयाचे भाव चालू आहे आणि एखादा व्यापारी जर तुम्हाला आज नाही का अद्रक मागून गेला तर तो काय मागतोय 42, 43, 44, 45, 46, 45 पर्यंत नाही का तो जर तुम्हाला अद्रक मागून गेला, पण शेतकऱ्याची अपेक्षा काय राहते 47 रुपये किंवा 46 रुपये. मग तो शेतकरी काय म्हणतो, नाही मला 46 रुपये जर आजचे बाजारभाव जर मिळाले तर मग मला देणं नाही तर देणं नाही. पण याच्यात काय झालं माहिती का, मग तो व्यापारी त्या शेतकऱ्याला होल्ड करतो, थोडंसं थांबून देतो की शेतकऱ्याचा अंदाज पाहतोय काय देईल का नाही देईल. मग तो व्यापारी त्या शेतकऱ्याला सकाळी फोन करतो दुसऱ्या दिवशी, आधीची गोष्ट सांगतोय मी, आताची नाही. शेतकऱ्याला फोन करतो की बा काय झालं, द्यायची की नाही द्यायची. मग शेतकरी काय म्हणतो, मला 46 रुपये जर आले तर मला अद्रक देणे, नाही तर मग देणं नाही. आणि ॲक्च्युअल त्या दिवशी काय भाव राहते माहिती का, 47, 48चे भाव राहतात. मग शेतकऱ्याला तो म्हणतो नाही मला जर 46 रुपयाचे जर भाव मिळाले तर मला अद्रक देणं नाही तर मग मला देणं नाही असं म्हणतो. आणि ॲक्च्युअल त्या दिवशी भाव 47, 48 रुपयाचे राहते. मग व्यापारी काय म्हणतो थोडंसं नाही ना, मग एक काम करा 50 रुपये नाही का राहू द्या, 50 रुपये म्हणजे 45.5 रुपये. नाही शेतकरी म्हणतो नाही मला देणं आहे तर 46 देणे, हा नाही हा नाही करून त्यांचा तो सौदा पूर्ण होऊन जातो 46 रुपयामध्ये. मग व्यापारी एकटा त्याला समोरासमोर असेल तर कॅश देऊन टाकतो बयानामध्ये, इसारमध्ये, नाही तर फोन पे मारून देतो. मग तिथं शेतकरी गुंतल्या जातो. आणि इकडं व्यापाऱ्याला माहीत राहतं की भाव आज 47, 48 रुपये चालू आहे, त्याच्यामुळे शेतकरी बदलू शकतो. व्यापारी लगेच दुसऱ्या दिवशी टोळी टाकून देतो. मग शेतकऱ्याला तिथं नाविलाज राहतो. आणि लेबर वावरात आल्यामुळं किंवा बयाना इसारा टाकल्यामुळं शेतकऱ्याला इथं बदलता येत नाही. मग अशा गोष्टी होत्या. पण आता काय झालं, यूट्यूबमुळं दररोजचे व्हिडिओ किंवा 4-5 दिवसाच्या नंतरचे व्हिडिओ शेतकऱ्यांना नाही का समजा दररोजची अपडेट मिळते की आज बाजार भाव काय. त्याच्यामुळं जर 45चे भाव ज्या दिवशी 48चे भाव राहिले, शेतकऱ्याला लगेच ताबडतोब कळतं की आज बाजार भाव वाढलेले, मग शेतकरी त्यानुसार सांगतोय. मग त्याच्यामुळं थोडंसं व्यापाऱ्यांची थोडीशी हॅरसमेंट झाल्यामुळं हे यूट्यूबवर जे आहेत तर यूट्यूबवर थोडंसं दडपण आणण्याचं काम नाही का त्यांनी मधल्या काळामध्ये केलं आणि त्या गोष्टी व्हायला नाही पाहिजे. जर आज बघितलं सोशल मीडिया हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानला जातो आपण, आणि अशा गोष्टी करून त्याच्यातून काय मिळणार आहे तर काहीच नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता ती गोष्ट बोलू नये बोलणं येते. कन्नड तालुक्यामध्ये असंच मागे तुम्ही बघितलं असेल की टोमॅटो मार्केटमध्ये खूप मोठा इश्यू झालेला होता. असा व्यापाऱ्यांचा, मार्केट कमिटीचा आणि शेतकऱ्यांचा याच्यामध्ये जो गोंधळ झाला होता, व्यापारी वर्गाला वाटलं की शेतकरी काहीच करू शकत नाही, पण ज्यावेळेस शेतकरी रस्त्यावर उतरला ना, ज्यावेळेस शेतकरी रस्त्यावर आला तर त्यावेळेस नाही का व्यापारी वर्गाची आणि मार्केट कमिटीची खूप फजिती झाली. म्हणजे शेतकरी जर शेवट रस्त्यावर जर उतरला ना तर सगळे परेशान होऊन जाते. शेतकऱ्यांनी डायरेक्ट नॅशनल हायवेच बंद करून टाकला होता आणि तो वाद जवळपास बराच वेळ चालला, जवळपास एक 5 ते 6 घंट्यापर्यंत चालला आणि शेवटी मग त्याच्यावर पुन्हा आणखीन तोडगा काढावं लागले. तर काय होतं, शेतकरी ज्यावेळेस शेतकरी मनावर घेतच नाही, पण शेतकऱ्यांनी जर काही गोष्टी मनावर घेतल्या ना तर शेतकरी खूप काही करू शकतोय. त्याच्यामुळं शेतकऱ्यासोबत खेळू नका, जे आहे ते चालून द्या, कशाला त्याच्यामध्ये वादविवाद निर्माण करताय. कारण की असं नाही तर शेतकरी एकत्र कधी येऊ शकत नाही, शेतकरी हा एकत्र येऊ शकतात, फक्त शेतकऱ्याच्या नादाला लागू नका. शेतकरी जर एकत्र जर झाला ना तर सर्वांना पळती भुई थोडी होऊन जाते. त्याच्यामुळे जे चालू आहे ते चालून द्या, जे चालू आहे ते चांगलं चालू आहे. तर मला हा विषय जास्त लांबायचा नव्हता शेतकरी मित्रांनो, पण मधल्या काळामध्ये याच्यावर बऱ्याचशा इश्यू व्हायला लागला, बराचसा चर्चा व्हायला लागला. कारण सोशल मीडिया हा लोकशाहीचा नाही का चौथा आधारस्तंभ आहे आणि त्याला तुम्ही नामोनिस्त म्हणजे मिटवण्याचाच प्रयत्न करताय, तर त्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. जे चालू आहे चालू द्या, काही फेक व्हिडिओ नव्हते, काहीच नाही, जे रिअल आहे, जे रिअल होते ते रिअल आहे. फक्त याच्यामध्ये काही जणांचे थोडीशी अडचण होती की ह्या गोष्टी व्हायला नाही पाहिजे, त्याच्यामुळे थोडा दाबण्याचा प्रयत्न करत होते, पण त्या गोष्टी नको आहे. जे रिअलमध्ये चालू आहे, जिथं सौदे चालू आहे तिथं नाही का चालू आहे आणि त्याच्यावर कोणाचं काही वैयक्तिक कमेंट करणं. मित्रांनो, आताचा जर बाजारभावाचा आपण अंदाज बघितला की एक 47, 48, 49, 50 पर्यंतचे जे बाजारभाव आहे, तर बऱ्याचशा ठिकाणी आता हे काय आम्ही वैयक्तिक नाही सांगत आहे, शेतकऱ्यांच्या ज्या कमेंट आहे, सौदे जे चालू आहे त्यानुसार शेतकऱ्यांनी कमेंट टाकलेले राहत्या आणि त्यानुसार नाही का हे बाजारभाव सांगतोय. तर आपला विषय होता की आज आपल्याला नाही का बेण्याला बाजारभाव काय राहू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आज जर 5000 रुपयाचे रेट चालू आहे, समजा 48 रुपयाचे जर रेट चालू आहे, प्रत्येक ठिकाणी भागाभागामध्ये अलग अलग मालानुसार भाव चालू आहे. आज जर तसं बघितलं तर 46 रुपयापासून तर 50 रुपयापर्यंतचा बाजारभाव चालू आहे आणि त्याच्यात काही खूप फारसा डिफरन्स किंवा बदल नाही आहे. का बरं की साहजिकच आहे, ज्या त्या मालाच्या क्वालिटीनुसार, ज्या त्या मालाच्या प्रतवारीनुसार नाही का त्याचा भाव हा ठरलेला जातो. त्याच्यामुळं कोणी म्हणू नये की आमच्याकडे कमी मागू राहिले, आमच्याकडे जास्त आहे, तुमच्याकडे कमी आहे. हा मालाच्या क्वालिटीनुसार, त्याच्या प्रतवारीनुसार नाही का हा भाव साहजिकच आहे.
जास्त काही खूप मोठा आपण जर म्हटला असतो 1000 रुपयाचा फरक आहे, खूप मोठा होऊ राहिला नाही. 500 रुपये फरक हा काहीच नाही आजच्या तेजीनुसार. मंदीमध्ये तुम्हाला जर 1,500-2,000 2,500 रुपये जर भाव राहिला असता तर हाच फरक फक्त एक 200 ते 250 रुपये दिसला असता. आज एक 45 ते 50 रुपयाची जी रेंज आहे त्याच्यामुळं हा फरक तुम्हाला दिसतोय मालाच्या क्वालिटीनुसार आणि त्याच्या प्रतवारीनुसार. तर आपल्याला एक अपेक्षित असं आहे की आजच्या व्यापारी मार्केटच्या रेटनुसार आपल्याला 500 ते 1000 रुपयाच्या फरकानं या ठिकाणी आपल्याला फक्त बेण्यामध्ये बाजारभावामध्ये फरक दिसणार आहे. आणि जास्तीत जास्त फेब्रुवारी एंडपर्यंत भाव जर वाढलेच, वाढणार तर नाहीच जास्त असं वाटत नाही की एक 200-500 रुपयेपर्यंतचा भाव वाढायचा अंदाज आहे, फक्त जास्त काही वाढू शकत नाही, कारण की दररोजचे बाजारभाव बी वाढले आता तर फक्त 50 रुपयांना वाढू शकतं, त्याच्यावरती बाजारभाव वाढणार नाही. आणि आणखीन एक महिन्याच्या नंतर आपल्या भागामध्ये बऱ्याचशा ठिकाणी नाही का बेणे काढायला सुरुवात होईल, तर त्यावेळेस जर 5500ची जर आज व्यापाऱ्यांचे जागेवरचे रेट असतात तर शेतकऱ्याचा बेणं हे फक्त जास्तीत जास्त एक 500 ते 1000 रुपयाच्या फरकानं विक्री होऊ शकते. का बरं की बेणं आहे, बेण्याला क्वालिटी राहते आणि त्याच्यामुळं ते रेट मिळत असतात. तर शेतकरी मित्रांनो, मग त्याच्यामध्ये तुमचा काढण्याचा खर्च आला असेल, फक्त बेणं देणाऱ्या शेतकऱ्याचा एक फायदा काय होतो की त्याला धुवून द्यायची गरज राहत नाही. जेवढी व्यापाऱ्याला कटती द्यावं लागते तेवढी शेतकऱ्याला कटती द्यायची गरज नाही आणि बऱ्याचशा गोष्टी नाही का शेतकऱ्याच्या फायद्यात होतो. पण ज्या शेतकऱ्यांचा बेणे प्लॉट बी असेल त्यांना जर बेणे प्लॉटवर देणं असेल तर खरंच त्यांनी नाही का बेणे प्लॉटवरती अद्रक देऊन टाका, दोन पैसे तुमचे शिल्लक होतील. कारण की ज्यावेळेस व्यापाऱ्याकडे जातो माल त्यावेळेस धुवून कटती वगैरे ह्या सगळ्या जर गोष्टी काढल्या तुम्हाला तर त्याच्यामध्ये खूप घट येते आणि ज्यावेळेस तुम्ही बेणे प्लॉटवरती द्याल तर तुमचे दोन पैसे निश्चितच होतील. कारण की कशामुळे सांगतोय की मागच्या वर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांचे नाही का कॉन्टॅक्ट झालते आणि त्यांनी बेणे प्लॉटवरती नाही का 2700, 2800, 3000 रुपयांना, म्हणजे ज्यावेळेस व्यापाऱ्याचे भाव 2200 2300 रुपये क्विंटलचे होते तर त्यावेळेस ते 27-28 रुपयांना बेणं मागत, 28 3000 रुपयांना बेणं मागत होते. पण आता त्या शेतकऱ्याला 300-400 रुपये खर्च आहे, तर मग त्यांनी काढून द्यायला पाहिजे तो शेतकऱ्याकडे जर काढायची बोली असेल तर. पण शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे, इकडं व्यापारी 2000 2200 वर माल घेत नाही आणि शेतकऱ्याचं काय म्हणणं येतं, ज्यांचा बेणे प्लॉट आहे त्यांचं नाही मग आम्हाला 3000 रुपये द्या आणि अद्रक बेणं त्यांना काढून द्यायला कसं काय शक्य आहे. मग त्या शेतकऱ्याला ते बेणं 35 रुपये पडतंय ना. मग आज रोजी कुठंतरी ह्या गोष्टी आहेत तर याचा कुठंतरी ताळमेळ बसला पाहिजे. ज्या शेतकऱ्यांकडे 1 एकर 2 एकर 3 एकरचे प्लॉट असेल तर त्यांनी थोडंसं हे नियोजन करा प्रॉपरमध्ये. जर तुम्हाला बेणं देणं असेल तर कुठंतरी लेबरच्या तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि दोन पैसे समोरच्या शेतकऱ्याचे पण वाचले पाहिजे आणि आपल्याला दोन पैसे भेटले पाहिजे, या उद्देशानंच कुठंतरी एक नियोजन करा. मागच्या वर्षी काय झालं, बऱ्याचशा एक 2-3 वर्षापासून मी बघितलं की बऱ्याचशा शेतकऱ्यांचं थोडंसं नियोजन बिघडलं होतं आणि मग नंतर ते काय आणि अहो आम्हाला बेण्याच्या टायमाला जर प्लॉट गेला असता तर खूप चांगले पैसे झाले असते, पण आम्हाला थोडंसं जमलं नाही, ते थोडं मागं पुढं झाल्यामुळं आम्ही लॉस आलो, तोटा झाला आमचावाला. आमचं 3000 रुपयानं बेणं बुकिंग होतं, आम्हाला जाणार होतं आमचंवाला. आम्हाला बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन आले आणि नंतर मग ते 21-22 रुपयानं आम्हाला नाही का व्यापाऱ्याला द्यावं लागलं. मग आमचा 100 क्विंटल माल होता तर आमचा 80,000 रुपयाचा तोटा झाला, एवढा असं झालं. त्याच्यामुळं हे नियोजन कुठंतरी नाही का शेतकरी मित्रांनो एक व्यवस्थित बसवा की आपल्याला कसं करणं आहे. भलेही आता तुम्हाला जर 40 क्विंटल 50 क्विंटल जसं गिराईक आले त्या पद्धतीनं नाही का तुम्ही काढून देत चला आणि तुमच्या मालाचा पैसा करून घ्या, कारण की याच्यातच फायदा आहे. पुढं भविष्यात माल भाव राहील का नाही राहील ते सांगू शकत नाही. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचं लागवडीचं म्हणणं आहे की कधी करावं होतं, तर शेतकरी मित्रांनो ते किती असायला पाहिजे आणि किती करायला पाहिजे हे आपण नक्कीच नाही का पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू. व्हिडिओ जास्त मोठा होतोय, तर चला शेतकरी मित्रांनो, जे बाजारभावाचा एक अंदाज आहे आपल्याला असं वाटतंय एक 6,000 रुपयापासून तर 6.5च्या आत बाहेर थोडासा याच्यामध्ये तेजीमंदी जर वाढली अजून तर नाही का जर कधी मार्केटमध्ये जर भाव कमी झाले अजून अद्रकचे तर कमी होणार तर नाहीच, एक अंदाज असा वाटतोय. पण जर कधी भाव जर वाढलेच 500 रुपयाने जर भाव वाढले तर एक 6.5चे 7 होतील आणि 6चे 6.5 होतील, फक्त एवढाच फरक आहे. म्हणजे बेण्यामध्ये काही जास्त 6 ते 7,000 रुपयाचा, 6 6.5 जास्तीत जास्त जर भाव वाढले तर 7,000 रुपयापर्यंत राहील, पण एक 6 ते 6,500 रुपयाच्या दरम्यान नाही का बेण्याला बाजार भाव राहतील असा एक माझा अंदाज आहे. माझ्यापेक्षा बरेचसे तज्ज्ञ शेतकरी आहे, पण ते पुढं बोलायला तयार होत नाही आणि बोलत नाही. शेतकरी मित्रांनो, आम्ही जे यूट्यूबर आहे आमच्या पद्धतीने नाही का आमचा सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण याच्यात कृपया करून कोणी वाईट कमेंट करू नका. जर तुमचा अनुभव असेल चांगला तर शेतकऱ्यांसाठी पुढे या आणि एखादा व्हिडिओ बनवा आणि सोशल मीडियावर नाही का शेअर करा, नक्कीच तुम्हाला शेतकऱ्यांच्या नाही का चांगल्या कमेंट येतील. पण याच्यामध्ये जर अनुभवी शेतकरी असेल तर कृपया करून कोणी म्हणू नका की आता भाव वाढत नाही, बेण्याला एवढे भाव राहील तसे राहील, या कमेंट काही करत जाऊ नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले अद्रक उत्पादक शेतकरी बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.